Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे आणि सर्वात अगोदर तुम्हाला नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि बघा, नवरात्री म्हटलं तर उपवास आपले सुरू होतात, तर त्यासाठी बघा नेहमी नेहमी साबुदाणा किंवा वराईचे भात किंवा शेंगदाण्याची आमटी खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो साबुदाणा वडा खाऊन. तर बघा, त्यासाठी मी आज एकदम वेगळ्या पद्धतीचे दहीवडे घेऊन आलेले आहे आणि एकदम मस्त हलके, एकदम जळजळ न होणारे, कोणाला त्रास न होणारे, खूप मस्त साधे सिंपल आपले आज ते उपवासाचे दहीवडे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे रेसिपी. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हो, व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ पूर्ण बघा आणि बघितल्यानंतर लाईक करा. तर चला आपण रेसिपी किती सुंदर दिसते आहेत बघा दहीवडे. हे अगदी जसे आपण उडीद डाळीचे दहीवडे खातो ना, सेम तसे हे दहीवडे होतात उपवासाचे. हे बघा किती सॉफ्ट आणि एकदम मस्त लुसलुसीत दहीवडे तयार होतात. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा आणि चला पटकन सुरुवात करूया. तर इथे बघा मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 2 वाटी वरईचे तांदूळ घेते आहे. हे बघा, जसं तुमच्याकडे किती खाणारे लोक आहेत त्या हिशोबाने घ्या. आता मी हे 2 वाटी घेतलेले आहेत आणि बघा 4 चमचे मी साबुदाणे घेतलेले आहेत, फक्त 4 चमचे. 1 वाटीला 2 चमचे साबुदाणे घ्या. आणि आता ह्याला बघा आपण स्वच्छ धुवून त्याला कमीत कमीत 1 तासभर तरी आपण त्याला भिजत ठेवणार आहोत. बघा 1 तास त्याला आपण असंच ठेवून देऊया. आणि एका साईडला बघा आपण खजुराची चटणी करून घेणार आहोत. तर त्यासाठी अगोदर एका छोट्या भांड्यामध्ये बघा 1 वाटी खजूर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी पाव वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही हे न शिजवता पण तुम्ही ते मिक्सरला लावून चटणी करू शकता, पण मी हे आता कुकरला लावणार आहोत. कुकरला 2 ते 3 सीट्या केल्या ना खजूर आणि गुळाला, त्याची चव खूप छान होते आणि एकदम दुप्पट चव होते, खूप मस्त लागते चटणी. तर बघा आता ह्याच्या आपण 2 ते 3 सीट्या करून घेऊया. कुकरची सीटी होईपर्यंत आपण इथे तिखट चटणी करून घेणार आहोत. गोड झाली तर आता तिखट पण चटणी पाहिजेत ना. तर बघा आता मी जे भांडं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट केलेला आहे, तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर आवडीनुसार तुम्ही खोबरं घ्या. पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि 4 ते 5 चमचे बघा शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मी कच्चेच घेतलेले आहेत आणि आवडीनुसार मिरच्या घेतलेल्या आहेत 7 ते 8. तुम्हाला कसे तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही चटणी तिखटच्यानुसार तुम्ही मिरच्या घ्या. आणि आता ह्याच्यामध्ये बघा किंचित मीठ ॲड करूया आणि किंचित साखर ॲड करूया. आणि आता हे चांगले आपण मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला बघा चटणी फिरवून घेतलेली आहे. आता ही चटणी पण तुम्हाला किती घट्टसर किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही क्वांटिटी तुमचं बघा.
आणि इथे बघा आपण एका साईडला वरई आणि साबुदाणा बघा चांगला भिजलेला आहे. साबुदाणा बघा चांगला असा हातावरच तो मेल्ट होतोय, क्रश होतोय. तर आता आपण ह्याला पाणी न टाकता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. जास्त त्याच्यामध्ये पाण्याचा यूज करायचं नाही आहे, मग ते बॅटर पातळ होऊन जाणार. आपल्याला चांगलं असं घट्टसर बॅटर पाहिजे आहे. घट्ट बॅटर असेल तर आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकतो, पण पातळ झाल्यावर पुन्हा त्यातलं पाणी काढू नाही शकत, म्हणून ते पाणी न टाकता आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. बघा दोन बॅचमध्ये मी ते वाटून घेते अर्ध अर्ध. तर पहिला एक बॅच मी वाटून घेतलेलं आहे सुरुवातीचं. हे बघा छान असं स्मूथ वाटून घ्यायचं आहे वरईचं बॅटर. तर आता मी ते एका भांड्यात काढून घेते. बघा किती छान बॅटर तयार झालेलं आहे, एकदम स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. तर आता ह्याच प्रकारे मी दुसरं पण वाटून घेते. एकदम छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे, स्मूथ वाटून घ्यायचं आहे. बघा दुसरं पण छान असं वाटून घेतलेलं आहे. पाण्याचे वाटताना पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, कारण साबुदाणा वरई हे एक तासभर छान असे भिजले जातात. आणि कमीत कमी तर तुम्हाला अजून छान ते हलकं आणि ते पाहिजे असेल तर कमीत कमी तुम्ही ते 2 ते 2.5 तास पण ठेवले तरी चालेल भिजत. बॅटर खूप छान आपलं झालेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये किंचित आपण मीठ ॲड करूया आणि बॅटर चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर 10 ते 15 मिनटं हे चांगलं आपल्याला असंच फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ते थोडं हलकं होतं. आता बघा किती घट्टसर आहे. बॅटरला चांगलं आपल्याला 10 ते 15 मिनटं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ते जेवढं तुम्ही फेटाल तेवढं ते हलकं होतं. बॅटर बघा चांगलं फेटून घेतलेलं आहे. तर ते आता आपण झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. आणि इथे बघा मी एका भांड्यामध्ये घट्टसर दही घेतलेलं आहे. तर त्यामध्ये 2 चमचे आपण साखर घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ घेणार आहोत. आणि आता दही पण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून, कारण ते घट्टसर आहे, आपल्याला दही पण एकदम स्मूथ पाहिजे. आणि दह्याची क्वांटिटी पण तुम्हाला कसे पातळ कशी दाटसर पाहिजे त्यानुसार तुम्ही ठेवा. आणि आता ह्याच्यामध्ये बघा मी थोडंसं पाणी ॲड करून ते पण चांगलं फेटून घ्यायचं आहे दही पण. त्याला कुठे दाणे दाणे नाही राहणार दह्याला, चांगलं स्मूथ होतं दही. हे बघा छान असं फेटून घेतलेलं आहे. हे बघा किती स्मूथ दही पण झालेलं आहे, चांगलं फेटून. हे बघा मस्त छान झालेलं आहे.
तर आता एका साईडला हे पण आपण ठेवून देऊया. आता खजूर पण बघा शिट्या झालेल्या आहेत, 3 शिट्या करून घेतलेल्या आहेत. तर त्याच्या पण मी बिया काढून घेते, गरमच आहे ते अजून. बिया पण बघा मी काट्याचा चमचा घेतलेला आहे, त्याच्या साहाय्याने मी बिया काढून घेणार आहे. हे बघा, बिया काढूनच ते मिक्सरला लावायचं आहे. सर्व खजूरच्या मी बिया काढून घेते आणि मग ते आपण खूप मिक्सरला लावून घेऊया. सर्व खजुराच्या बिया काढून घेतल्या आहेत बघा आणि त्याच्यामध्ये गूळ पण चांगला मेल्ट झालेला आहे. तुम्ही अशी एकदा कधी चटणी केली नसेल तर प्लीज अशी चटणी करून बघा, चव खूप दुप्पट होते गोड चटणीची खजुराची. तर आता ह्याची बघा आपण मिक्सरला लावून घेऊया ही चटणी. आणि ही चटणी पण एकदम अशी स्मूथ करून घ्यायची आहे. किंचित ह्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. चटणी बघा किती मस्त झालेली आहे खजुराची. आता ही चटणी पण तुम्हाला किती पातळ पाहिजे, किती दाटसर पाहिजे त्यानुसार तुम्ही ठेवा तशी ती चटणी. आता ही चटणी पण भांड्यामध्ये काढून घेते. बघा आपली तिखट चटणी तयार झालेली आहे, गोड चटणी तयार झालेली आहे, दही पण चांगलं आपण फेटून घेतलेलं आहे. तर आता फक्त वडे राहिलेले आहेत आता आपल्याला ना तळायचे, तर ते पण मस्त आपण फ्राय करून घेऊया. चला पटकन मी तेल तापत ठेवलेलं आहे, तर वडे पण आपण लगेचच तळायला घेऊया. सर्व तयारी पूर्वतयारी झालेली आहे. तर आता इथे बघा आपल्या वड्यांचं बॅटर पण मस्त तयार झालेलं आहे. त्याला चांगलं असं फेटून घेऊया आपण. वड्यांचं बॅटर बघा कसं चांगलं असं व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे 10 ते 15 मिनटं. आणि अजून ते चांगलं हलकं होण्यासाठी मी बघा त्याच्यामध्ये पाव चमचा इनो घेतलेला आहे. तुम्ही इनो किंवा सोडा पण घेऊ शकता, नाहीतर तुम्ही हे पीठ फर्मेंट करायला पण तुम्ही ठेवू शकता. आता आपण हे झटपट वडे करतोय म्हणून मी त्याच्यामध्ये बघा मी पाव चमचा इतकं इनो घेतलेला आहे, कारण ते अजून चांगलं बॅटर बघा किती एकदम हलकं झालेलं आहे. नाहीतर तुम्ही ह्याला फर्मेंट पण करू शकता. तर आता एका साईडला तेल पण चांगलं आपलं गरम झालेलं आहे. मी याच्यामध्ये एक वडा बघा सोडून बघितलेला आहे, मस्त तो असा टमकन वरती आलेला आहे वडा, म्हणजे तेल आपलं मस्त असं छान चांगलं असं गरम झालेलं आहे. तर असं तेल आपल्याला गरम पाहिजे की वडा टाकला बरोबर तो असा टमकन वरती यायला पाहिजे. आणि ते गॅसची फ्लेम फास्ट पण नाही ठेवायची आणि एकदम स्लो पण नाही ठेवायची, मीडियम फ्लेमवर आपल्याला हे वडे करायचे आहेत. आणि तर तुम्ही स्लो ह्याच्यावर केले तर हे वडे तेल जास्त पितात आणि तुम्ही मीडियम फ्लेमवर केले वडे एकदम छान होतात. फास्ट गॅसवर पण तळायचे नाही, मग ते वडे आतमध्ये कच्चे राहतात. आणि आता हे बघा मी वडे चमच्याच्या साहाय्याने सोडते आहे. छान असे एक साईजचे येतात वडे आणि ते चांगले खालून तयार झाले की ते स्वतःहूनच सुटतात, त्याला चमच्याने पण हलवायची काही गरज नाही आहे. तर आता एक तो मी वडा पहिला टाकलेला आहे, तो आपण काढून घेऊया.
रेसिपी बघा किती साधी सिंपल आहे आणि एकदम पटकन होणारी आहे. पूर्वतयारी करून ठेवली तर तुम्ही हे वडे कितीही करू शकता आणि कितीही खाऊ शकता आणि या वड्यांनी काही त्रास नाही होत. एकदम हलके आणि मस्त वडे असतात हे, पचायला पण एकदम मस्त. आणि वडे बघा कसे स्वतःहूनच सुटले जातात आहे, चमच्यानी पण त्यांना हलवायची गरज नाही लागत बघा. आणि हे मस्त असे मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत वडे. हे बघा वडे मस्त असे स्वतःहूनच वर येतात, मस्त असे तेलामध्ये फ्राय होतात. वडे बघा दोन्ही साईडने मस्त असे फ्राय करून घेतलेले आहेत. तर आता ते काढून घेऊया आणि ते दिसायला बघा कसे सुंदर दिसत आहे. आणि इतपतच कलर काढायचा, जास्त डार्क नाही करायचा. आणि आता दुसरे पण वडे बघा मी तुम्हाला सोडून दाखवते. चमच्याच्या साहाय्याने सोडायचे, चांगले एकसारखे येतात. तर बघा अशा पद्धतीने मी सेकंड बॅच पण सोडून घेते. सेकंड बॅचचे पण बघा वडे चांगले व्यवस्थित आपण सोडून घेतलेले आहेत चमच्याच्या साहाय्याने. बघा मस्त ते स्वतःहूनच सुटले जातात वडे, वरती येतात मस्त असे तरंगतात, त्यांना चमच्यानी पण हलवायची गरज नाही लागत. आणि जेव्हा वडे वरती येतील तेव्हा ते आपण पलटी करून घ्यायचे आहेत. वडे तळायला पण वेळ नाही लागत आणि वड्यांचा कलर एवढा असा गोल्डनच काढायचा आहे, जास्त डार्क पण करू नका, नाहीतर मग ते वडे कडक होतात आणि मग ते तुम्हाला जास्त वेळ कोमट पाण्यामध्ये ठेवावे लागतील. तर तुम्ही गोल्डन कलर काढला तर वडे एकदम मस्त लुसलुसीत होतात, खायला पण एकदम टेस्टी लागतात. तर बघा आता आपले मस्त वडे पण तयार झालेले आहेत. तर आता आपण लगेचच सर्व करूया. सर्व करण्या अगोदर बघा मी इथे वडे बघा प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि एका बाजूला पण बघा एका भांड्यामध्ये मी कोमट पाणी घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण एक चमचाभर दही घेणार आहोत. हे बघा त्या पाण्यामध्ये दही आपल्याला टाकायचं आहे, कोमट पाण्यामध्ये एक चमचाभर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण साखर ॲड करूया आणि किंचित मीठ ॲड करूया आणि आता हे एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोमट पाणी आहे, जेवढं तुम्हाला हाताला सोचेल तेवढं पाणी घ्यायचं आहे कोमट, जास्त गरम पण कडकडीत घ्यायचं नाही आहे. आणि आता जे वडे आहेत ते आपण या पाण्यामध्ये सोडून चांगलं असं हलवून त्याला चांगलं डीप करून त्याला 4 ते 5 मिनटं असंच आपण ठेवून देणार आहे. हे बघा 4 ते 5 मिनटानंतर किती मस्त असे वडे एकदम सॉफ्ट होतात. ते बघा मस्त तसे आपण उडीद डाळीचे वडे खातो ना, दही वडे, तसेच हे पण सेम होतात. सर्व वडे बघा आपण पिळून मग ते सर्व करतो त्या ताटामध्ये डायरेक्ट घेणार आहोत प्लेटमध्ये. वडे बघा घेतलेले आहेत प्लेटमध्ये. आता त्याच्यावरून आपण मस्त असं दही सोडूया, फेटलेलं मस्त असं दही बघा.
किती सुंदर दिसतंय ना. आणि आता त्याच्यावर आपण हे खोबऱ्याची चटणी केलेली आहे तिखट, ती ठेवणार आहोत वरून. बघा दिसायला पण एकदम टेस्टी सुंदर दिसतं आणि खायला पण तेवढंच हे यम्मी लागतं, एकदम टेस्टी लागतं. तर तुम्ही ही नवरात्रच नाही, कधी तुमचा उपवास असेल तर तेव्हा तुम्ही ही रेसिपी करून बघा, खूप मस्त एकदम भारी लागते. तुम्ही एकदा केली तर परत परत करून खाणार, एवढं मस्त लागते. आता बघा ह्याच्यावर मी सर्व करते आहे खजुराची चटणी. खजुराची चटणी पण तुम्हाला किती पातळ पाहिजे किती घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही बघा. आणि आता ह्याच्यावर फक्त ही मिरची पूड आहे, ह्याच्यात गरम मसाला नाही आहे. मिरची पूड फक्त ह्याच्यावर बघा मी भुरभुरते आहे. मस्त आपली रेसिपी तयार झालेली आहे. दिसायला पण एकदम सुंदर दिसते आणि खायला पण एकदम भारी एकदम यम्मी झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी बघा, तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं रेसिपी एन्जॉय करा आणि लाईक करा. वडे खूप एवढे सुंदर झाले आहेत ना, हे बघा एकदम सॉफ्ट झालेले आहेत वडे. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती मस्त एकदम सॉफ्ट झालेले आहेत आणि तेवढेच ते खायला पण भारी लागलेले आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा.